नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आपण आज सहा टिपके आडवे आणि सहा उभे असे टिपके काढून खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. पहा तर सहा टिपके आडवे आणि उभे कसे दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपले हे सहा टिपके उभे आणि आडवे काढून झालेले आहेत. तर आपण त्याला चौकोन काढून घेणार आहोत त्या चार चार टिपक्यांच्या साहाय्याने. अशा पद्धतीने आपण चौकोन काढून घेणार आहोत चारही बाजूंनी. आपले खा उभे तीन कंप्लीट झालेले आहेत चौकोन काढून. तर आता आपण सरळ आपले सगळे चौकोन काढून कंप्लीट झालेले आहेत. तर आपण आता या चौकोनामध्ये दोन दोन रेषा उभ्या आणि आडव्या असे काढणार आहोत. उभ्या दोन रेषा काढून झालेल्या आहेत, आडव्या दोन रेषा काढलेल्या आहेत. तर प्रत्येक चौकोनामध्ये आपण असंच काढून घेणार आहोत, दोन उभ्या रेषा आणि दोन आडव्या रेषा. पहा तर आपण अशा पद्धतीने उभ्या आणि आडव्या दोन दोन रेषा ह्या काढून घेतलेल्या आहेत. नंतर आपण ह्या रेषा अशा अर्धगोल असं काढून घेणार आहोत प्रत्येक घराच्या इथे तीन तीन आपण असे रेषा काढून घेणार आहोत. <clears throat> प्रत्येक साईडने असे अर्धगोलाकार तीन तीन रेषा प्रत्येक चौकोनाच्या साईडने काढणार आहोत. चला तर आपण अशा तीन तीन प्रत्येक साईडला अर्धगोल असे काढून घेणार आहोत चौकोनाच्या बाजूने अशा प्रकारे. एक, हे दोन आणि हे तीन गोलाकार येतील असे आपण काढणार आहोत. उभे दोन्ही तिन्ही चौकोन आपले कंप्लीट झालेले आहेत. आता आडव्या चौकोनामध्ये पण आपण आडव्या साईडने पण असेच काढणार आहोत, तीन तीन अर्धगोल काढून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण काढत आहोत.
पहा किती सुंदर वाटत आहे गोलाकार असे. अशा पद्धतीने आपला डाव्या साईडची बाजूसुद्धा गोलाकार काढून झालेली आहेत. आता उजव्या बाजूला आपण काढूया त्याच पद्धतीने. पहा अशा पद्धतीने आपले तीन तीन अर्धगोल असे काढून झाले. आता आपण पानं काढूयात प्रत्येक चौकोनाच्या टोकाला दोन दोन असे रेघ काढून घेऊयात, एकावर एक. प्रत्येक साईडला आपण अशीच पानं काढून घेणार आहोत. खूप सुंदर असे आकार द्यायचा आहे त्याला पानांचा आणि खूपच सुंदर असं वाटत आहे. पहा अशा पद्धतीने आपले खालच्या साईडला झालेले आहेत. आता आपण डाव्या साईडला काढत आहोत पानं. पहा अशा प्रकारे आपण चारही बाजूंना आता दोन दोन पानं अशी काढून घेणार आहोत. चला तर आपले चारही बाजूने असे पानं काढून कंप्लीट होणार आहेत. दोन दोन पान प्रत्येक साईडला असे आलेले आहेत. खूप सुंदर आणि आखीव रेखीव अशी आपली रांगोळी वाटत आहे. आपण ही रांगोळी दारात काढू शकतो, देवघरासमोर, अंगणामध्ये काढू शकतो. खूप सुंदर अशी वाटते ही रांगोळी. चला तर आपले चारही बाजूंना आता पानं आणि अर्धगोल पूर्ण झालेले आहे काढून. आता आपण पिवळ्या रंगाच्या रांगोळीच्या साहाय्याने आपण टिपके देऊन घेणार आहोत चौकोनाच्या मधल्या चौकोनामध्ये, छोट्या पाचही चौकोनांमध्ये आपण असेच टिपके देऊन घेणार आहोत. बोटाच्या साहाय्याने पसरवून घेणार आहोत. मग त्यामध्ये लाल रंग भरणार आहोत आपण. पहा अशा पद्धतीने आपण पिवळा रंग पसरवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता मस्त असा लाल रंग भरून घेणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण मध्ये जे गोलाकार असं डिझाईन झालेली आहे तिथे सुद्धा अशा आपण चार टिपके देऊन घेणार आहोत पिवळ्या रंगाचे. पहा अशा पद्धतीने आपण चारही बाजूंना आता ते पसरवून घेत आहोत आपण.
त्याच्यामध्ये मस्त असे लाल रंग भरून घेऊयात. त्याच्यानंतर पांढऱ्या रंगांचे आपण टिपके देऊन घेणार आहोत आणि त्याला फुलाचा आकार असा देणार आहोत. बोटाच्या सहाय्याने आतल्या दिशेने आपण ते टिपके ओढून घेणार आहोत. अशा आपण चार चार टिपके प्रत्येक ह्याच्यामध्ये देऊन घेऊयात. थोडंसं मोठ्या आकारामध्ये टिपके देऊन घ्यायचे आहेत ते. रांगोळी पसरवता आली पाहिजे अशा पद्धतीने. पहा आपले चार टिपके चारही घरांमध्ये काढून झालेले आहेत. चला तर मग आपण आता ते बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरवून घेऊयात. पहा किती सुंदर फूल वाटते ते. खूप सुंदर असे फुलं तयार झालेले आहेत आपले. आता वरच्या पण साईडला आपण टिपके देऊन घेऊन आपण तीन तीन पाकळ्या काढणार आहोत. पांढऱ्या रंगाने आपण टिपके देऊन घेऊयात चारही बाजूंना, मधल्या बाजूने गोलाच्या. पहा अशा पद्धतीने आपण पांढरे टिपके देऊन त्याला असं साईडने तीन पाकळ्या काढणार आहोत आणि पांढऱ्या रंगाने ते रंगवून पण घेणार आहोत अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये पण आपण मस्तपैकी लाल रंग देऊन घेऊया. पांढऱ्या रंगामध्ये सुद्धा लाल रंग हा खुलूनच दिसतो. अशा तीन तीन पाकळ्या काढायच्या आहेत प्रत्येक साईडला आणि पांढऱ्या रंगाने रंगवून घ्यायचा आहे. पहा तर आपली रांगोळी किती सुंदर आखीव रेखीव अशी वाटते. आपण सणासुदीला काढू शकू ही रांगोळी किंवा रोजच्या रांगोळीमध्ये सुद्धा हे इन्व्हॉल्व करू शकतो आपण या रांगोळीला. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. थोडंफार कुठं डार्क करायचं असेल तर आपण पांढऱ्या रंगाने. चला तर आपली पूर्ण रांगोळी आता कंप्लीट झालेली आहे. धन्यवाद.